माझी पुतणी डॉक्टर संपदा मुंडे हिनं काल अचानक आत्महत्या केली. आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न सांगता, नोटिंग न लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली. आणि तिनं मधून मधून असं सांगायचे आम्हाला की मला पोस्टमार्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे, असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी सुसाईड करीन, असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला.
चार वेळा अत्याचार, मानसिक छळ असे गंभीर आरोप करत एका महिला डॉक्टरने तिचं आयुष्य संपवलं. विचार करा, एक तरुण डॉक्टर जी रुग्णांना जीवनदान देण्याचं काम करते, तिच्याच हातावर पेनाने लिहिलेले हे शब्द तिच्या शेवटच्या क्षणी तिच्यावर झालेल्या वेदनेची साक्ष देतात. बरं, एखाद्या महिलेवर झालेल्या अत्याचाराचे प्रकरण महाराष्ट्रासाठी काही पहिल्यांदाच घडले तसं नाही. गेल्या वर्षभरात असे अनेक प्रकरणं घडली आहेत ज्यांचं पुढे काय झालं याची कोणालाच कल्पना नाही. एका पॉइंट नंतर त्याचा पाठपुरावाही करण्यात कोणी तितका रस घेत नाही. पण एखादी अत्याचाराची भयंकर घटना एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, हजारदा घडत असेल तर कोण कुठे चुकतंय याचा विचार एकदा तरी, एकदा तरी सर्वांनीच केला पाहिजे. आणि अगदी अशीच अंगाचा थरकाप उडवून देणारी घटना सातारच्या Phaltan मध्ये घडली. Phaltan च्या उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरने आत्महत्या केली आणि तिने स्वतःला का संपवलं याची अनेक धक्कादायक कारणं आहेत. तिने आत्महत्येपूर्वी तिच्या हातावर पेनाने सुसाईड नोट लिहिली आहे आणि त्या सुसाईड नोटमध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांचे नावं लिहिले गेलेत ज्यांनी तिच्यावर अत्याचार केलेत असा आरोप होतोय. इतकंच नाही तर डॉक्टरवर पोस्टमार्टमचे रिपोर्ट बदलण्यासाठी देखील दबाव टाकला जात असल्याचं समजतंय आणि म्हणूनच काल रात्री त्या डॉक्टरने या सगळ्या गोष्टींना वैतागून आपलं जीवन संपवण्याचा निर्णय घेतला. हेच प्रकरण आपण अगदी सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. डॉक्टर संपदा मुंडे बीड जिल्ह्यातील एक साध्या कुटुंबातली हुशार होतकरू मुलगी. स्वतःच्याच कष्टाने MBBS पूर्ण करून Phaltan उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेली एक महिला डॉक्टर. तिने 23 ऑक्टोबरला म्हणजेच काल रात्री Phaltan शहरातल्या एका हॉटेलमध्ये जाऊन गळफास घेऊन स्वतःचंच जीवन संपवलं. महिला डॉक्टरचा मृतदेह दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच 24 ऑक्टोबरला म्हणजेच आज सकाळी सापडला. खरं तर ही धक्कादायक घटना Satara जिल्ह्यात खळबळ माजवणारी आहे, कारण डॉक्टर संपदा मुंडे यांच्या डाव्या हातावर पेनाने लिहिलेलं सुसाईड नोट सापडलंय, ज्याने या प्रकरणाला वेगळंच वळण मिळालंय. आता या सुसाईड नोटमध्ये थेट पोलीस अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केले गेलेत.
या सुसाईड नोटमध्ये असं लिहिलंय की पोलीस निरीक्षक गोपाल बदने याने माझ्यावर 4 वेळा अत्याचार केला, तर पोलीस Prashant Bankar याने मला सतत मानसिक त्रास दिला, असं त्यात सुसाईड नोटमध्ये लिहिलं. ही नोट पाहताच पोलीस आणि आरोग्य विभागात खळबळ उडाली आणि संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली. मानसिक त्रास कसला, तर काही महिन्यांपासून डॉक्टर संपदा मुंडे पोलीस आणि आरोग्य विभागातील वादात अडकल्या होत्या, अशी माहिती समोर येते. वैद्यकीय तपासणी संदर्भात पोलिसांशी वादानंतर त्यांची चौकशी सुरू होती असं समजतंय. आता हा वाद नेमका काय होता ते समजून घेऊया. एबीपी माझा या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार Phaltan उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय तपासणी संदर्भात पोलिसांशी डॉक्टर संपदा मुंडे यांचा वाद झाला होता. या वादानंतर त्यांच्यावर आरोग्य विभागाकडून अंतर्गत चौकशी सुरू झाली. चौकशी दरम्यान त्यांना पोस्टमार्टम अहवाल बदलण्यासाठी दबाव टाकला गेला असा मृत महिला डॉक्टरच्या कुटुंबियांचा आरोप आहे. इतकंच नाही तर महिला डॉक्टरने याआधी उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणजे DYSP आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार देखील दिली होती आणि त्यात त्या असं म्हणाल्या होत्या की माझ्यावर अन्याय होतोय, मी आत्महत्या करीन. पण या तक्रारीकडे कोणतीही ठोस दखल घेतली गेली नाही. महिला डॉक्टरांच्या काकांच्या सांगण्यानुसार डॉक्टर मुंडे अनेक दिवसांपासून तणावात होत्या आणि मी आयुष्य संपवणार आहे असं सतत त्या म्हणत होत्या. महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर संपदा मुंडे यांचा परिवार असं सांगतंय की पोस्टमार्टम अहवालात बदल करण्यासाठी डॉक्टर संपदावर वारंवार दबाव आणला जात होता, ज्यामुळे त्यांची निराशा आणखीनच वाढली. बरं झालेल्या या घटनेनंतर आता Satara जिल्हा पोलीस प्रशासनाने प्राथमिक चौकशी सुरू केली आहे आणि पोलीस अधीक्षकांना घटनास्थळी भेट देण्याचे निर्देश दिले. पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी स्पष्टपणे सांगितलंय की या प्रकरणात कोणालाही सोडणार नाही, पुरावे नष्ट होऊ देणार नाही. पुढे ग्रामीण गृह राज्यमंत्री पंकज भोयर यांनी तातडीने कारवाईचे आश्वासन दिले. याशिवाय राज्य महिला आयोगाने गंभीर दखल घेतली असून स्वतंत्र चौकशीची मागणी यावेळी त्यांनी केली आहे. सध्या डॉक्टर मुंडे यांचा मृतदेह तपासणीसाठी पाठवण्यात आलाय आणि कुटुंबीय आता कारवाईची मागणी करतात. दरम्यान अतिशय महत्त्वाची अपडेट म्हणजे थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून फलटणमधील या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी गंभीर दखल घेतली गेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संबंधित जबाबदार असलेल्या 2 पोलिसांना म्हणजेच पोलीस निरीक्षक गोपाल बदने ज्याच्यावर 4 वेळा अत्याचाराचा थेट आरोप केला गेलाय आणि दुसरा पोलीस कर्मचारी म्हणजे Prashant Bankar ज्याच्यावर मानसिक छळ केल्याचा आरोप केला गेलाय, या दोघांना तात्काळ निलंबित करा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. त्यामुळे आता या प्रकरणाच्या चौकशीला आता आणखीनच वेग येण्याची शक्यता आहे.
शेवटी काय, झालेल्या या धक्कादायक घटनेमुळे फक्त Sataraच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या जाण्याने Phaltan आणि Satara शोकाकुल झालाय. तिची जीवनकथा जरी संपली असली तरी तिची लढाई आता सुरू झाली आहे. त्यामुळे या प्रकरणात पुढे आणखीन काय काय खुलासे होता हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.